नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. आपण आपले अण्णा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. <clears throat> Lok Sabha निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर आता केंद्रात सत्ता स्थापनेचे वेध NDA आणि इंडिया आघाडी यांना लागले आहेत. तरीही NDAचं सत्ता परत केंद्रातील आणि भाजपचे नरेंद्र मोदी हे देशाचे पंतप्रधान म्हणून तिसऱ्या वेळी शपथ घेतील असं एकंदरीत चित्र आहे. 40 <clears throat> Osmanabad म्हणजे धाराशिव लोकसभा मतदारसंघात 31 उमेदवार होते आणि 32वा नोटाचा पर्याय होता. या 31 उमेदवारापैकी विजयी उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर आणि पराभूत सो अर्चना पाटील हे दोघे वगळता 29 उमेदवारांची अनामत रक्कम जप्त झाली आहे. हा सर्वसाधारण खुला मतदारसंघ असल्यामुळे येथे अनामत 25,000 रुपये अनामत रक्कम होती आणि जर जो उमेदवार अनुसूचित जाती किंवा जमातीतील असेल आणि तो उमेदवारी अर्जाबरोबर त्याने त्याचं जात प्रमाणपत्र जोडलेलं असेल तर त्याला 12,500 रुपये एवढी अनामत रक्कम होती. म्हणजे या निवडणुकीत धाराशिव लोकसभा मतदारसंघातून जवळपास <clears throat> 6 lakh रुपये हे सरकारी तिजोरीत अनामत रक्कम जप्त झालेल्या उमेदवाराकडून आले असतील असं दिसतं. धाराशिव लोकसभा मतदारसंघातील <clears throat> आपण गावाच्या याच्यामुळे नाही, परंतु प्रत्येक विधानसभा मतदारसंघात किती मतदान केंद्रावर महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी मताधिक्य घेतलं आहे आणि किती मतदान केंद्रावर महायुतीच्या उमेदवार राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या सो अर्चना पाटील यांनी घेतले हे आजपासून पाहूया. धाराशिव कळंब या लोकसभा मतदारसंघात एकूण 406 मतदान केंद्र होती आणि या 406 मतदान केंद्रापैकी जवळपास 367 मतदान केंद्रावर ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना मताधिक्य मिळालं आहे आणि सो अर्चना पाटील यांना अवघ्या 39 मतदान केंद्रावर मताधिक्य प्राप्त झालेलं आहे. म्हणजे जवळपास <clears throat> 90% मतदान केंद्रावर ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी आघाडी घेतलेली होती. दुसरा विधानसभा मतदारसंघ उमरगा. उमरगा मतदारसंघात विधानसभा मतदारसंघात 315 मतदान केंद्रे होती. त्या 315 मतदान केंद्रांपैकी जवळपास 293 मतदान केंद्रावर ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना मताधिक्य आहे, तर अर्चना पाटील यांना अवघ्या 20 मतदान केंद्रावर तिथं मताधिक्य मिळालं असून 2 मतदान केंद्र अशी आहेत की जिथं दोन्ही उमेदवारांना समसमान मते मिळाली आहे. लातूर जिल्ह्यातील औसा विधानसभा मतदारसंघात किती बूथ होते आणि किती तिथं काय हे झालं हे पाहूया. औसा विधानसभा मतदारसंघात 307 बूथ होते, मतदान केंद्र होती. या 307 मतदान केंद्रांपैकी 233 मतदान केंद्रांवर ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना मतदारांनी मताधिक्य दिलं आहे. तर येथील 72 मतदान केंद्रांवर महायुतीच्या उमेदवार अर्चना पाटील यांना मताधिक्य मिळालं आहे. आणि इथेही दोन मतदान केंद्र अशी होती की जिथं दोन्ही उमेदवारांना अगदी बरोबर अशी मतं मिळाली आहे. औसा मतदारसंघात विद्यमान आमदार हे भाजपचे अभिमन्यू पवार आहे. धाराशिव कळंब मतदारसंघात विद्यमान आमदार हे <clears throat> Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाचे कैलास घाडगे पाटील आहेत. तर उमरगा लोहारा या मतदारसंघात विद्यमान आमदार हे शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे ज्ञानराज चौगुले आहे. त्यावरून या मतदारसंघात किती मतदान केंद्रावर मतदारांचा कौल कुणाकडे होता हे आपल्याला त्यावरून लक्षात येईल. तर असो, इकडे वेस्ट इंडिज आणि अमेरिकेत T20 विश्वचषकाचे सामने सुरू आहे. काल भारताची या विश्वचषकातील पहिली लढत आयर्लंड या देशाच्या बरोबर झाली आणि हा सामना भारतानं अवघ्या 12.2 षटकात जिंकला. भारताच्या गोलंदाजांनी आयर्लंड संघाला 17 षटकातच अवघ्या 96 धावावर रोखण्यात यश मिळवलं होतं आणि भारताने आपले 2 गडी गमावत हे लक्ष्य पार केलं. यात कर्णधार रोहित शर्मानं अर्धशतक झळकावलं होतं. या स्पर्धेत आपण पूर्वीच्या सामन्यांचं पाहिलंच. त्यानंतर परवा 1-2 सामने झाले. एक सामना होता नेदरलँड आणि नेपाळ या दोन देशात, यात नेदरलँडनं नेपाळला पराभूत केलेलं आहे. ऑस्ट्रेलिया आणि ओमेन हा सामना आता सकाळी सध्या सुरू आहे आणि इथंही ओमेनच्या संघानं बलाढ्य अशा ऑस्ट्रेलियाला अवघ्या 168 धावांवर रोखलेलं असून त्यांच्याही डावातली 10 षटकं संपून गेली असून त्यांनी 4 गडी गमावत 50 धावांच्या पुढं धावा बनवलेल्या आहेत. इंग्लंड आणि स्कॉटलंड यांच्या दरम्यानमध्ये झालेला सामना पावसामुळं रद्द झाला, म्हणजे पावसामुळे होऊ शकला नाही. आता इथून पुढं या स्पर्धेत आणखी चुरस वाढलेली आपल्याला दिसेल. तुर्तास एवढंच. धन्यवाद.